आज अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा होणार आहे विरोधक विधिमंडळ परिसराबाहेर विविध प्रश्नांवरून आंदोलन करण्याची शक्यता वर्तवण्यात येते सोळा तारखेपासून हे अधिवेशन सुरू झालंय आज शेवटचा दिवस असून पाच दिवस हे अधिवेशन चालणार आहे चाललेलं आहे आजही विरोधक सरकारला विविध मुद्द्यांवरून घेरण्याची शक्यता आहे आणि आज सभागृहाची विशेष बैठक अध्यक्षांनी बोलावली असल्याची माहिती मिळते आणि त्यानंतर अकरा वाजता विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात होणार आहे अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा विधानसभेत सुरू झालेली आहे ज्या पद्धतीनं विरोधकांचं सगळ्यात मोठं आयुध सरकार या सरकारच्या भोगळ कारभाराच्या विरोधात आणि या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी आणि जनतेला न्याय देण्यासाठी ज्या अंतिम आठवडा प्रस्ताव हा विरोधकांना दिलेलं एक मोठं आयुध आहे त्या आयुधालाही बोधळ करण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीनं सुरू झालेला आहे आहे इरिगेशनचा बॅकलॉग आहे विद्युत पंपांचा बॅकलॉग आहे रस्त्याचा बॅकलॉग आहे आणि नोकऱ्यांमध्ये सुद्धा त्यांना सांगितलं की विदर्भातल्या मुला मुलींना जास्त संधी त्या ठिकाणी मिळत नाही प्रश्न सोडवायला सरकार अपेशी ठरलं आहे आणि म्हणून या सरकारला तेच प्रश्न वारंवार आम्हाला आठवण करून द्यावं लागत आहेत हे महत्त्वाचे प्रश्न आहे आणि म्हणून हे सगळे महत्त्वाचे प्रश्न सरकारने तातडीनं सोडवावेत